Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
तासगाव. आज मौजे सावर्डे, तालुका तासगाव येथील सोनाली सुधाकर माने हिच्या लग्नाचा आनंदोत्सव सुरू असतानाच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका पार पडत होत्या. अक्षता पडल्यावर सप्तपदी होण्याआधीच सोनालीने थेट मतदान केंद्र गाठून आपला मतदानाचा हक्क बजावला. नववधूच्या वेशात मतदान करून तिने लोकशाहीप्रती आपली जबाबदारी दाखवून दिली. लग्नाचा आनंद बाजूला ठेवून लोकशाहीप्रती कर्तव्याला प्राधान्य देणाऱ्या या नववधूच्या कृतीने गावात सर्वत्र कौतुक होत आहे. मतदान हे प्रत्येक नागरिकाने पवित्र कर्तव्य आहे, हा संदेश तिने आपल्या कृतीतून दिला. तरुण पिढीसाठी ही प्रेरणादायी बाब आहे.
हा, ओळखपत्र असू दे सोबत. इक- इकडं बघ फक्त. हे धर हातात आणि ते दाखव असं. फोटो घ्या.
संजूभाऊ, एबी माझा येणार आहे तुम्ही.
ए संजू मामा, जरा मार जरा सर.
काका, तुम्ही पण येता एबी माझाला.
हा.
ए संजू मामा,
या या साईडला या.
इकडे समोर बघा, समोर लक्ष मारा.